Kaladgad हा नाशिकपासून साधारणतः एकशे पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. रस्ता फारच खराब असल्यामुळे पहाटेच्या अंधारामध्ये चार वाजता आम्ही घरातून निघालेलो. त्यानंतर हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचनई गावामध्ये येऊन थांबलो. त्या ठिकाणी नाश्ता केला आणि तिथून पुढचा प्रवास सुरू झाला तो कलाडगडाच्या दिशेने. जय शिवराय. आणि बऱ्याच दिवसानंतर आता ट्रेकला आपण सुरुवात करतोय परत एकदा नव्या उत्साहाने, नव्या जोमाने. आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हरिश्चंद्रगडाच्या प्रभावळीत असलेला हा एक किल्ला आहे, याचं नाव आहे kaladgad. आणि हरिश्चंद्रगडावरनं जेव्हा आपण जातो पाचनईच्या रस्त्याने, जेव्हा हरिश्चंद्रगडाला जातो त्यावेळेला समोरच्या बाजूला जो सुट्टा डोंगर दिसतो तो आहे kaladgad. जस्ट आता आम्ही पाचनईमध्ये आहोत. सकाळी आम्ही पहाटे चार वाजता साडेचार वाजता निघालो होतो आणि त्यानंतर मग म्हणजे तीन तासाचा प्रवासानंतर आम्ही पाचनईला पोहोचलो. सकाळचा नाश्ता झाला आहे आणि आम्ही आत्ता सुरुवात करणार आहोत कलाडगडाला. समोर दिसतोय तुम्हाला kaladgad. कलाडगडला जाताना पाचनईचा म्हणजे पाचनई बेस्ट विलेज आहे हरिश्चंद्रगडाचं, ते तर लागतंच, पण पाचनईचा जो गेट आहे, एंट्रन्स जो आहे तो सुद्धा लागतो. पाचनईनंतर एक जंगलातून जाणारी देखणी वाट आपल्याला या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पेठेवाडीमध्ये घेऊन जाते. पेठेवाडी हे या रस्त्यावरचं शेवटचं गाव. गावात शिरल्यानंतर गावातली लोक नित्यनियमाची कामं करताना दिसली. कोणी टोपल्या विणत होतं तर कोणी पारावरती बसून छानपैकी गप्पा टोकत होतं. किती वेळ लागतो का टोपलीला?
लागत आहे थोडेसे.
तरी दोन तास?
नाही, अर्धा तास.
मग फक्त अर्ध्या तासामध्ये होऊन जातं.
हा हा.
या किल्ल्याबद्दल फारशी माहिती नसल्यामुळे गावातल्या लोकांसोबत चर्चा करून एक वाटाड्यासोबत घेतला.
चौथा राव चौथा. बाबा किती भाग?
देतात चार चार पाच दे अजून.
कलाडगडचा हा ट्रेक पेठेवाडीतून दादांना आपण सोबत घेतलेले आहे आणि गावापासून थोडंसं परत मागे यावं लागलं. या ठिकाणी एक छोटासा बोर्ड आहे आणि इथून पायवाट सुरू होते कलाडगडाच्या दिशेने. या बाजूने चढताना किल्ल्याच्या ज्या धारेवरून आपण चढाई करतो ती पूर्वेकडे असल्यामुळे सकाळी लवकर चढाई करावी, जेणेकरून ऊन लागणार नाही आणि थकवाही होणार नाही. मुळात म्हणजे हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याला असलेल्या पाचनई गावातून आलो, हरिश्चंद्र गडा गडाच्या गेटवरनं आलो, पण गडावर गेलो नाही असं पहिल्यांदा घडतंय. आणि या प्रभावळीमध्ये बरेच किल्ले येतात, जसं की हरिश्चंद्रगड येतो, त्यानंतर kunjargad येतो, कोथळ्याचा bhairavgad येतो, नंतर हा एक kaladgad येतो. ह्या सगळ्या किल्ल्यांमध्ये फक्त हा एक शिल्लक होता, म्हणून आजचा हा दौरा.
ह्या मार्गाने किल्ल्याची चढाई अतिशय सोपी आहे, पण तरीही अर्धा ते पाऊण तास लागतो तुम्हाला भैरोबाचं देवस्थान गाठायला.
तिला आहे वैष्णवी आणि अजिंक्य नेहमीप्रमाणे वैभव सर. आणि दादा तुमचं नाव काय?
नामदेव गावंडे.
नामदेव गवांडे आजचे गाईड. उन्हाचा तडाखा जाणवू लागलाय आणि अजून नऊ पण नाही वाजलेले. समोर दिसतोय हरिश्चंद्रगड, तो उंचच उंच हरिश्चंद्रगडाचा बालेकिल्ला. ही वाट तिथून आपण वर चढलोय. समोर मुळा नदी दिसते. हा आहे bhairavgad, घनचक्कर, गवळदेव, कात्राबाईची खिंड, रतनगड आणि हा कलाडगडाचा माथा.
बुजल्या गेल्या बाय बाय.
कातळात कोरलेल्या पायऱ्या दिसतात, काही ढासळल्या आहेत पण बऱ्यापैकी या पायरी मार्गाने जावं.
या ठिकाणी कातळात खोदलेल्या खोबण्यांचा टप्पा येतो. या जेमतेम पाय मावतील अशा खोबण्या कातळात तिरक्या कोरलेल्या आहेत. या खोबण्यात पाय रोवून आणि हाताची मजबूत पकड घेऊन सावधगिरीने हा टप्पा पार केल्यावर आपण भैरोबाच्या गुहेजवळ येतो. जमिनीच्या पातळीच्या खाली कातळात खोदलेल्या या गुहेमध्ये भैरोबाचा सेंदूर फासलेला दगड आहे.
या ठिकाणी एक गुहा आहे आणि पहिल्या टप्प्यावर असलेली गुहा, या ठिकाणी भैरवनाथाचं ठाणं आहे. भैरवनाथाची एका शेंदूर लावलेली भैरवनाथांची मूर्ती आहे आणि काहीतरी वेगळं म्हणजे या ठिकाणी दोन सर्पशिल्प आहेत.
भैरोबाचे दर्शन झाल्यानंतर किल्ल्याचा मधला डोंगर उजव्या बाजूला आणि दरी डाव्या बाजूला ठेवून अरुंद वाटेने दक्षिणेकडे चालत जावं लागतं. साधारणतः पाच मिनिटाच्या अंतरानंतर कातळात खोदलेल्या दोन पाण्याच्या टाक्यांजवळ आपण पोहोचतो.
अरे
पाण्याचे टाके आहेत काही. हो. गडमाथ्यावर येऊन पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी पाण्याच्या टाक्या क्रॉस केल्यानंतर पुढच्या बाजूला आहे स्थानिक देवस्थान, ज्या ठिकाणी शेंदूर लावलेले काही मूर्ती आहेत.
येताळ बाबा.
वेताळ बाबा.
तळ बाबा, वेताळ बाबा,
कुठे काढून घे बाबाचं नाव घे.
वेताळ बाबा.
हां, जय वेताळ बाबा.
बस बस.
वेताळ बाबांचे दगड उचलल्यानंतर पुढच्या बाजूला येतोय आणि म्हणजे हा किल्ला जिथून सुरू होतो तिथून किल्ल्याच्या माथ्यापर्यंत प्रत्येक टप्प्यामध्ये हरिश्चंद्रगड आपली पाठ सोडत नाही. हरिश्चंद्रगड आपल्याला हरिश्चंद्रगड आपल्याला दिसत असतो, कंटिन्युअसली दिसत असतो. पण आत्ता काहीतरी वेगळं दाखवावं असं वाटतंय मला. आपण आत्ता आहे किल्ल्याच्या माथ्यावर आणि हरिश्चंद्रगड इथून इतका स्पष्ट दिसतोय, बालेकिल्लाही दिसतोय, तारामध्ये शिखरही दिसतोय, रोहिदासही दिसतोय. या बाजूला ते हप्त्याचा पाडा वगैरे ते आहे, तो परिसर आहे तो दिसतोय, हप्त्याचा पाडा वगैरे दिसतोय. रोहिदासच्या मागच्या बाजूला तिकडे निमगिरी हनुमंतगड दिसतोय. नंतर पुढे इकडे मोरोशीचा भैरवगड आहे. थोडं अजून वातावरण क्लिअर असतं तर जीवधन आणि नाना चांगटा सुद्धा दिसला असता, डाऊटच नाही काय.
हे ठिकाण पाहून आल्या वाटेने टाक्यांपर्यंत यावं आणि येथूनच एक वाट गडाच्या सर्वोच्च माथ्यावर जाते. साधारणतः पाच मिनिटानंतर आपण गडमाथ्यावर पोहोचतो. दक्षिणेकडे अरुंद असलेला हा गडमाथा उत्तरेकडे रुंद आहे. याच भागात काही घरांची ज्योती देखील आहे.
गडाच्या माथ्यावर काहीच अवशेष नाही असं सांगण्यात आलेलं होतं. साप फसवणूक होती, कारण की प्रत्यक्ष एका वाड्याचे अवशेष दिसलेत. हॅलो, पाण्याचे टाके. किल्ल्याच्या माथ्यावर आहोत आणि माथ्यावर पण बऱ्यापैकी अवशेष होते, वाड्याचे अवशेष होते, काही पाण्याचे टाके आहेत आणि काही बुजल्या गेलेले आहेत. एवढं सगळं बघितल्यानंतर आता परतीचा प्रवास सुरू करावा लागणार आहे. ऊन डोक्यावर आहे, अकरा वाजले असतील. स्थानिक लोकांची मदत घ्यायला हवी वाटा शोधण्यासाठी किंवा मग गडमाथा गाठण्यासाठी, पण मग त्यांच्यावर विश्वास नाही ठेवला पाहिजे. कधी कधी काय होतं, जसं की आता त्यांनी सांगितलं की गडमाथ्यावर काहीच अवशेष नाहीत, मुळात अवशेष आहेत पण हे त्यांना माहिती नसावं किंवा मग जाणून बुजून लपवलं असावं की थकवा नको. त्यामुळे आपल्या आपल्या पद्धतीने गुगल मॅपवर बघून घ्यायचं किंवा मग ट्रेक सिटीच्या मॅपवर बघून घ्यायचं आणि मगच gadkille फिरायचं.
परतीच्या वाटेमध्ये पायऱ्यांच्या टप्प्याजवळ एक गुहा असल्याचं कळलं. त्याच गुहेमध्ये उतरताना जाण्याचं ठरवलं.
उतरताना एका टप्प्यामध्ये परतीच्या प्रवासामध्ये म्हणजे एक गुहा आहे, कातळकोरी गुहा, आणि कातळात कोरलेली ही गुहा बघण्यासाठी थोडासा आडवाटेवर जावं लागतं.
कातळाचा आसरा घेत घेत चालावं लागतंय आणि बरीच स्लिपरी, म्हणजे या गुहेकडे पावसाळ्यात पोहोचणं केवळ अशक्य. या वाटेने बराच जीव घेतलाय, पण शेवटी पोहोचले गुहेजवळ.
तब्बल तीस मीटर लांब आणि वीस मीटर रुंद अशी ही गुहा आवर्जून बघण्यासारखी आहे. याच गुहेच्या शेजारी पाण्याचं एक छोटंसं टाकं देखील आहे.
बरंच ऊन लागले आणि आता तर म्हणजे ऊन सुरू होतं आहे. उद्या संक्रांत आहे, उद्या म्हणजे ऊन उन्हाळा सुरू होईल आणि अतिशय अवघड परिस्थिती आहे. उन्हाळ्यामध्ये हा किल्ला न करण्यासारखा आहे, कारण की आपण सुरुवात जेव्हा करतो तेव्हापासून उतरेपर्यंत आपण पूर्व दिशेला असतो आणि कडक उन्हात असतो. सो आपला kaladgad एकशे तेहतीसावा किल्ला आज पूर्ण झाला. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. काही माहिती अजून हवी असेल तर नक्की मला संपर्क साधा. भेटूया पुढच्या एका नवीन भागामध्ये नवीन एका किल्ल्यावर. तोपर्यंत जय शिवराय.